असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. जाळा, जाळा, अरे जाळा, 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 अरे जाळा, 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 जाळा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाड या ठिकाणी मनुस्मृती दहन केलं होतं. त्याच दिनाचं औचित्य म्हणून आज आपण या ठिकाणी वेगवेगळ्या संघटना, पक्ष पुरोगामी जे आहेत त्यांच्या वतीनं आज आपण या ठिकाणी मनुस्मृतीचा धिक्कार करण्यासाठी एकत्र आलेलो आहे. ज्या मनुचे विचार या ठिकाणचे विषमता पेरणारे विचार आहेत, त्या विषमतावादी विचाराला मुठमाती देण्यासाठी ते विचार देश स्वतंत्र होऊन या ठिकाणी भारतीय संविधानाचा लागून या ठिकाणी आज आपल्याकडे पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले, तरी पण या ठिकाणी सत्तेवर बसणारी जी माणसं आहेत त्या संविधानाच्या अधिकाराचा वापर करून संविधानाने दिलेल्या अधिकाराने सत्तेवर बसतात, परंतु त्या सत्तेवर बसल्यानंतर राजरोसपणे या ठिकाणी मनुच्या विचाराचा प्रसार आणि प्रचार करताना ते आपल्याला दिसतात. आणि
माणसाचा अधिकार न देणारी, माणसाला बत्तरपणाची वागणूक देणारी अशी मनुस्मृती जी आहे ही मनुस्मृती संत आपलं तथागत गौतम बुद्ध, तसे संत कबीर आणि संतांचे विचार, संत नामदेव महाराजापासून संत तुकाराम महाराजापर्यंत, संत भगवान बाबा, संत सेवालाल आणि संत गाडगे महाराजापर्यंत जे आहे हे सर्व विचार जे आहे विचाराला जे आहे हटा देणारी मनुस्मृती, विषमता पेरणारी मनुस्मृती आणि समता हे जे आहे हे गाडणारी मनुस्मृती जी आहे ही मनुस्मृती शिवशाहू फुले आंबेडकर, जिजाऊ सावित्री अहिल्याबाई होळकर यांनी जे आहे धिक्कारलेली आहे. आणि ही मनुस्मृती शिवशाहू फुले आंबेडकर विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊंनी ही मनुस्मृती झुगारली आणि ते विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली. याचा आम्ही सर्व संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, सर्व संघटने बहुजन विचाराच्या संघटनेच्या वतीने धिक्कार करतो आणि मनुस्मृती धिक्कार करून माझी दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीमराय. धन्यवाद.